नमस्कार. आतापर्यंत लोकसभा निवडणुकीचे चार टप्पे पार पडलेले आहे. आता पाचव्या टप्प्यासाठी मतदान पार पडत आहे. लोकसभा निवडणुकीसाठी सुरू असलेल्या पाचव्या टप्प्यातील मतदान वीस मे रोजी सकाळी सुरू होत आहे. मुंबईतील सहा लोकसभेच्या जागासह राज्यातील तेरा लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. तर याच टप्प्यात देशभरातील आठ राज्य व केंद्रशासित प्रदेशामधील एकोणपन्नास जागावरही मतदान होईल. या टप्प्यात काँग्रेस नेते राहुल गांधी, केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासह केंद्रीय मंत्री पियुष गोयल, स्मृती इराणी, कपिल पाटील, भारती पवार यांचे भवितव्य ई व्ही एम मशीनमध्ये बंद होणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्सचे नेते अमर अब्दुल्ला नशीब आजमावत आहे. पाचव्या टप्प्यातील महाराष्ट्रातील तेरा मतदारसंघासह उत्तर प्रदेश चौदा लोकसभा मतदारसंघ, बिहार पाच लोकसभा मतदारसंघ, पश्चिम बंगाल सात लोकसभा मतदारसंघ, झारखंड तीन लोकसभा मतदारसंघ, ओडिशा पाच लोकसभा मतदारसंघ, जम्मू काश्मीर एक लोकसभा मतदारसंघ, लडाख एक लोकसभा मतदारसंघ अशा एकूण एकोणपन्नास मतदारसंघात मतदान होणार आहे. महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रातील मुंबईतील उत्तर, उत्तर पश्चिम, उत्तर पूर्व, उत्तर मध्य, दक्षिण मध्य आणि दक्षिण मुंबई मतदारसंघासह ठाणे, कल्याण, पालघर, धुळे, दिंडोरी, नाशिक, भिवंडी या तेरा मतदारसंघामध्ये मतदान पार पडणार आहे. या सर्वच ठिकाणी महायुती व महाविकास आघाडीच्या उमेदवारासह अपक्षांनी प्रचारात चांगला जोर लावला होता.